विकास कामात खंडणी मागितल्यास मकोका लागणारच. बीडचे पालकमंत्री Ajit Pawar सज्जड दम. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. बैठक वादळी होण्याची शक्यता. बीड जिल्हा नियोजन समितीतून सुरेश धस आणि प्रकाश सोळंकेंना डावललं. आमदार विजयसिंग पंडित, नमिता मुंदडांची नियुक्ती, तर Ajit Pawar आंचा धस आणि सोळंकेंना धक्का. मुंबईच्या वरळीमध्ये थोड्याच वेळात मनसेचा मेळावा. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतरचा पहिलाच मेळावा. Raj Thackeray प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यता. जीपीएसच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंकडून नांदेड गावातील विहिरीची पाहणी. पीक विमा हार्वेस्टरच्या घोटाळ्याची माहिती द्या. पुणे जिल्हा नियोजन बैठकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रियांची मागणी. सलग सहाव्या दिवशीही मनोज जरांगेंचं उपोषण सुरूच. मराठा समाजाशी चर्चा करून उपोषणाबाबत निर्णय घेणार. आशियातील सर्वात श्रीमंत पालिकेचा 3 फेब्रुवारीला अर्थसंकल्प. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा. परीक्षा केंद्रावर बुरखा नको, शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहित नितेश राणेंची मागणी. नितेश राणेंनी दृष्टिकोन बदलावा, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांचं वक्तव्य.